नमस्कार, मी कुमारी तनिष्का प्रवीण पाटील, इयत्ता सहावी अ. आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन आणि याच प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांनाच हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते आणि माझ्या भाषणास सुरुवात करते. कर चले हम फिदा जानो तन साथियो, अब तुम्हारे हवाले वतन साथियो, अब तुम्हारे हवाले वतन साथियो. असं विश्वासाने म्हणत स्वातंत्र्यासाठी सर्वस्व समर्पण केलेली पिढी हळूहळू स्वराज्य पटलावरून व्यासंगत झाली. जरी स्वातंत्र्याचा सूर्योदय पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी झाला असला तरी त्या स्वातंत्र्याला आकार देणारा दिवस म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास होय. कारण स्वराज्यानंतर सुराज्याची स्वप्ने भारतीय जनता पाहू लागली. त्यावेळी पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल, लाला लजपत राय यांसारख्या अनेकांच्या नेतृत्वाखाली भारत सुखाने नांदेल असे वाटू लागले होते. परंतु स्वराज्यानंतर कर्तव्यपूर्तीच्या समाधानाबरोबरच मनामनात स्वार्थ जागू लागला आणि प्रेतावरच्या टाळूवरचं लोणी खाण्यात लोक धन्य मानू लागली. त्यामुळेच भ्रष्टाचार नावाचा नवीन शिष्टाचार देशात सर्वत्र पसरला. म आणि तेव्हा जसे कुटुंबाला कुटुंब प्रमुखाची गरज असते, तसे भारत देशाला राज्यकारभार सुरळीत चालावा म्हणून राज्यघटनेची गरज होती. आणि हेच राज्यघटना लिहिण्याचे काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दोन वर्ष अकरा महिने सतरा दिवस केले आणि त्यामुळेच भारतीयांना मूलभूत हक्क व अधिकार मिळाला. प्रत्येकाला शिकण्याचा, मतदान करण्याचा, मत व्यक्त करण्याचा अधिकार मिळाला. आणि त्यामुळेच मला म्हणावेसे वाटते, लहरतो तिरंगा अभिमानाने आज उंच आकाशी, लहरतो तिरंगा अभिमानाने आज उंच आकाशी, उजळू सारे रंग तयाचे आज प्रण एक मुकाशी. जगण्या शिकण्याचा अधिकार दिला मजला ज्याने आज, जगण्या शिकण्याचा अधिकार दिला मजला ज्याने आज, त्या संविधानाचा करतो आदर, करुणी मुजरा मानाचा त्यास, करुणी मुजरा मानाचा त्यास. कारण त्या संविधानामुळेच आज आपण स्वतंत्रपणे जगू शकतो, आपले मत व्यक्त करू शकतो आणि त्यामुळेच आपण संविधानाच्या मूल्यांशी निष्ठ राहिलं पाहिजे. आजचा हा दिवस एक उत्सव नाही तर प्रेरणा देणारा एक क्षण आहे. म्हणूनच देशासाठी सर्वांनीच पुढे आलं पाहिजे आणि भारत देशाला अधिक बलवान बनवलं पाहिजे. म्हणूनच मी शेवटी एवढेच म्हणू इच्छिते की संविधानाचा झेंडा उंच फडकू, संविधानाचा झेंडा उंच फडकू, देशभक्तीचा दीप प्रज्वलित करू, एकतेची ताकद ओळखून भारताला उज्ज्वल करू, भारताला उज्ज्वल करू. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.